प्रवासात असताना किंवा गणेशोत्सव नवरात्र काळात गर्दीत हरवलेले 76 मोबाईल जुना राजवाडा पोलिसांनी शोधून काढलेत. शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील आणि पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या उपस्थितीत हे मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. अपेक्षाही नसताना मोबाईल पुन्हा मिळाल्यानं संबंधित लोकांनी पोलिसांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
गर्दीच्या ठिकाणी किंवा गणेशोत्सव नवरात्र उत्सव काळात मोबाईल हरवल्याच्या अनेक घटना घडतात. यावर्षी गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव काळात 76 मोबाईल गहाळ झाल्याच्या नोंदी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात झाल्या होत्या. त्यानंतर कॉन्स्टेबल निलेश नाजरे यांनी तपास सुरू केला होता. गहाळ झालेले मोबाईलचे लोकेशन आणि IMEI नंबरवरून ते मोबाईल शोधून हस्तगत केले. असे 11,40,000 किमतीचे 76 अँड्रॉइड मोबाईल जुना राजवाडा पोलिसांनी प्राप्त केले. आज प्रत्येक मोबाईलच्या खऱ्या मालकांना पोलीस ठाण्यात बोलावून पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील आणि पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या हस्ते हे मोबाईल ज्याचे त्याला परत करण्यात आले. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांचे विशेष आभार मानले. ही कामगिरी हवालदार प्रशांत घोलप, वैभव खोत, सागर डोंगरे, अमर पाटील, प्रशांत पांडव, प्रवीण सावंत, मोहन लगारे यांनी केली.